ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र आजचा अध्याय वीस. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. कुलदेवताय नमः. नामधारकाने सिद्धमुनींना विचारले, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती योगिनींना आशीर्वाद देऊन गाणगापुरास गेले तरी ते गुप्त रूपाने औदुंबर क्षेत्री राहिले असे तुम्ही सांगितले. त्याचा प्रत्यक्ष अनुभव कधी कोणाला आला का? श्री गुरु गाणगापुरास गेल्यानंतर पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. मला ते ऐकण्याची फार इच्छा आहे. नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनींना फार आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, औदुंबराचे महात्म्य किती सांगावे. आजपर्यंत अनेक चमत्कार झाले आहेत. हे सगळे सांगणे शक्य नाही, पण त्यातील एक मोठा अद्भुत चमत्कार मी तुला सांगतो. शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची पत्नी शांत सरळ स्वभावाची होती. कशाच काही त्यांना कमी नव्हतं, परंतु त्यांना एक मोठे दुःख होते. त्यांना झालेला मुलगा जगात नव्हता. एक पिशाच त्यांना झालेल्या मुलाला मारून टाकत असे. त्यांना पाच पुत्रे झाले, पण त्यातील कोणीही जगला नाही. त्यामुळे ती ब्राह्मण स्त्री अतिशय दुःखी होती. मुले जगावीत म्हणून त्या दोघांनी अनेक नवस केले, व्रते उपवास केले, अनेक देवदेवतांची आराधना केली, पण कशाचाही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे ती पत्नी अतिशय निराश, उदास आणि दुःखी होती. आता यावर काय उपाय करावा? प्रत्येक वेळी मुलगा जन्मास आला असता मरतो, याचे कारण काय आणि यावर उपाय काय, असे गंगाधराच्या पत्नीने त्याच्या गावातील एका ब्राह्मणाला विचारले असता त्या ब्राह्मणाने त्यावर बराच विचार केला. त्याने अंतर्ज्ञानाने सर्व काही ओळखले आणि तो तिला म्हणाला, तुझे पूर्वजन्मातील कर्मच या दुर्भाग्याला कारणीभूत आहे. पूर्वजन्मी तू शौनक गोत्रातील एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होते, त्याचे कर्ज तू फेडले नाही. त्याने तुझ्याकडे अनेक वेळा मागणी केली, पण तू त्याच्या धनाचा अपहार केलास, त्याला फसविले. तो द्रव्यलोभी होता. शेवटी त्याने पैशासाठी प्राण सोडले. त्याच्या मृत्यूला तूच कारणीभूत झालीस, त्यामुळे तुला दुहेरी पातक लागले. त्या ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्याची उत्तरक्रियाही केलेली नाही, त्यामुळे तो पिशाच झाला आहे. तो तुझा गर्भपात करतो आणि मुलाचा जन्म झाला तर तो त्याला मारून टाकतो. यातून सुटण्याचा एकमेव मार्ग आहे. त्या ब्राह्मणाची तू उत्तरक्रिया कर, म्हणजे त्याला सद्गती प्राप्त होईल. श्राद्धकर्माच्या निमित्ताने त्याच्या शौनक गोत्रातील ब्राह्मणास शंभर रुपये दान कर, म्हणजे त्या ब्राह्मणाच्या द्रव्याचा उपहार केल्याचा दोष जाईल. अगोदर तू कृष्णातीरी जाऊन एक महिना उपवास व्रत कर. तेथे कृष्ण पंचगंगा संगमावर अनेक तीर्थे आहेत. तेथे औदुंबर वृक्ष आहे. तेथे तू औदुंबराची आराधना कर.
तेथील पापविनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला सात वेळा पाणी घाल. श्री गुरूंच्या चरणावर अभिषेक करून यथासांग पूजा कर. असे महिनाभर कर. तेथे श्री गुरु नरसिंह सरस्वतींचे वास्तव आहे. मी सांगितले तसे केले की नरसिंह सरस्वतींच्या कृपेने तू पापमुक्त होशील. तुला शतायुष्य पुत्र होतील. ब्राह्मणाला शंभर रुपये द्यायचे ते नंतर. ही सर्व कर्म त्या ब्राह्मणाच्या पित्तार्थ करायची आहे. त्यामुळे जे तुझे सर्व दोष जातील. तुझ्याजवळ धन नसेल तर तू चिंता करू नकोस. तू मनोभावे श्रीगुरूंची सेवा कर. ते कनवाळू आहे, ते मात्र पापमुक्त करतील. हे ऐकल्यानंतर त्या ब्राह्मण स्त्रीचे समाधान झाले आणि ती औदुंबर क्षेत्री गेली. तिथे तिने संगमात स्नान करून गुरुचरणांची पूजा केली. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या. तीन दिवस सर्व काही यथासांग केले. तिसऱ्या दिवशी ती झोपेत असताना तो आत्महत्या केलेला ब्राह्मण आला व तिला दराडून म्हणाला, तू माझे शंभर रुपये दे, नाही तर तुला ठार मारेन. इतकेच काय, मी तुझा वंश वाढू देणार नाही. तुझे सगळे प्रयत्न व्यर्थ आहे. तुला पुत्र होणार नाही, झालाच तो तो जगणार नाही. असे म्हणून तो पिशाच ब्राह्मण तिला मारण्यासाठी धावला. भयभीत झालेली ती स्त्री औदुंबराच्या आड लपली. तेथे तिला श्री गुरु दिसले. ती त्यांच्या मागे लपून बसली. श्रीगुरूंनी तिला अभय दिले. त्यांनी त्या पिशाच ब्राह्मणाला दराळून विचारले, काय रे, तू या स्त्रीला कशासाठी मारतो आहेस? त्यावर पिशाच ब्राह्मण म्हणाला, स्वामी, या ग गतजन्मी माझ्या धनाचा अपहार केला, त्या दुःखाने मी प्राणत्याग केले. स्वामी, आपण कनवाळू आहात, कृपाळू आहात, तुमचे सर्वांवर प्रेम आहे. तुम्ही या स्त्रीची बाजू घेऊन पक्षपात करू नये. त्यावर श्रीगुरु संतापून म्हणाले, तू माझ्या भक्ताला त्रास दिलास तर मी तुला शिक्षा करेन. मी सांगतो तसे वाग, यातच तुझे कल्याण आहे. ती जे काही देईल ते मुकाट्याने स्वीकार. तुला ताबडतोब चालू लाग. माझ्या भक्ताचे रक्षण कसे करायचे ते मी पाहीन. मी माझ्या भक्ताची वंशवृद्धी करीन. आता जर पुन्हा परत आलास तर मी तुला कडक शिक्षा करेन. श्रीगुरूंनी असे ठणकावून सांगितले असता वर मेलेला तो पिशाच ब्राह्मण श्रीगुरूंना वंदन करून म्हणाला, स्वामी, माझे भाग्य थोर म्हणून तुमचे दर्शन घडले. आता माझा उद्धार करा. तुम्ही आज्ञा करेल तसेच मी वागेन. त्यावर श्रीगुरु म्हणाले, या ब्राह्मण स्त्रीने तुझे उत्तर कार्य केल्यावर दहाव्या दिवशी तू तिला सद्गती प्राप्त होईल. त्या ब्राह्मण पिशाचाने ते मान्य केले. श्रीगुरु त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले, तुझ्याजवळ जे काही थोडेफार धन असेल ते या ब्राह्मणाच्या नावाने खर्च कर. अष्टतीर्थात स्नान करून औदुंबराला जलाभिषेक कर.
असे केल्याने केलेस की तुझे ब्रह्महत्या पाप नाहीसे होतील, तुला दीर्घायुष्य कन्यापुत्र प्राप्त होतील. हे सगळे त्या स्त्रीने स्वप्नात पाहिले, ऐकले. तिला एकाएकी जाग आली. तिने डोळे उघडून इकडे तिकडे पाहिले, पण कोणीच नव्हते. स्वप्नात पाहिलेली गुरुमूर्ती तिच्या मनात ठसली होती. स्वप्नात श्रीगुरूंनी सांगितलेले सर्व काही तिने केले. ती ब्रह्महत्या पातकापासून मुक्त झाली. त्या पिशाचाला मुक्ती मिळाली. एके दिवशी श्रीगुरूंनी तिला स्वप्नात दर्शन दिले. दोन नारळ तिच्या ओटीत घालून तिला म्हणाले, आता तू व्रताचे उद्यापन कर. तुला शतायुषी आणि ज्ञानी पुत्र होतील. तुमची वंशवृद्धी होईल. आता कसलीही चिंता करू नको. श्रीगुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मण दाम्पत्याला अतिशय आनंद झाला. त्यांनी श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार व्रताचे उद्यापन केले. ती ब्राह्मण स्त्री शापमुक्त झाली. काही दिवसांनी त्या स्त्रीला श्रीगुरूंच्या आशीर्वादाने दोन पुत्र झाले. मोठ्या पुत्राचे मौजीबंधन केले व धाकट्या पुत्राचे तिसऱ्या वर्षी चुडाकर्मविधी करण्याचे निश्चित केले. परंतु चुडाकर्म विधीच्या आदल्या दिवशी मध्यरात्री तो मुलगा अचानक आजारी पडला आणि मरण पावला. आई वडिलांना अतिशय दुःख झाले. मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन ब्राह्मण स्त्री मोठमोठ्यांदा रडू लागली. नातागोत्यातील लोक जमले. सर्वांनी परोपरीने समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. लोक म्हणाले, जे विधिलिखित असते ते टळत नाही. देवांनाही मरण टळत नाही. तेथे आपल्यासारख्या माणसाची काय कथा? काळ हा मोठा बलवान आहे. लोकांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिला ते पटत नव्हते. ती म्हणाली, असे कसे होईल? औदुंबर क्षेत्री वास्तव करणारे नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रयांचे अवतार आहे. तुला दीर्घायुष्य पुत्र होतील असा त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे. तरी असे कसे घडले? श्री गुरूंच्या वचनाला कमीपणा येत असेल तर विश्वास तरी कोणावर ठेवायचा? आता मी काय, मला मरण आले तर बरे होईल, अंत मी प्राणत्याग करीन, असे म्हणून ती श्रीगुरूंना दोष देऊ लागली. ती म्हणाली, स्वामी महाराज, तुमचे वचन खोटे कसे ठरले? तुमचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्य, त्याला आज तडा गेला. तुम्ही ध्रुवाला विभीषणाला वर दिला, हे तरी कसे मानायचे? तुम्ही माझी उपेक्षा केली. वाघाला घाबरलेली गाय एखाद्या आश्रयाला जावी आणि घात करावा तसेच हे घडले आहे. रंजले गांजलेले अनेक मोठ्या आशेने औदुंबर क्षेत्री येतात, तुमची सेवा करतात. आता त्यांनी विश्वास कठा ठेवायचा? आता तुमची उपासना कोण आणि कशासाठी करेल? असे बोलून ती अतिशय शोक करू लागली. प्रेताला कवटाळून ती रात्रभर रडत होती. अंत्यविधीसाठी पुत्राचे प्रेत देत नव्हती. आता मलाही जाळा, असे ती म्हणत होती. लोक नाईलाजाने घरी परत गेले. त्याचवेळी तेथे एक बालब्रह्मचारी आला. त्याने श्री स्त्रीला शांत करण्याचा प्रयत्न केला. इतकी कथा सांगून सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, नामधारका, तो बालब्रह्मचारी म्हणजे मनुष्यवेष धारण केलेले श्री गुरु नृसिंह सरस्वती होते.
त्यांनी त्या स्त्रीला शांत करण्यासाठी जो उपदेश केला तो मी तुला आता सांगतो. ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात, हे श्री गुरुचरित्र भक्तभावाने श्रवण पठण करणारा मनुष्य हा शतायुषी होईल. या ग्रंथाचे परमेश्वर श्रद्धेने श्रवण करणाऱ्याला कोणत्याही शारीरिक व्याधी होणार नाही. झाली असल्यास ती तत्काळ नाहीशी होईल. हे माझे शब्द माना. अशा रीतीने गुरुचरित्रातील ब्राह्मण स्त्रीची पिशाच बाधा दूर नावाचा विसावा अध्याय समाप्त. ओम श्री गुरु दत्तात्रेय नमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. पुढील अध्यायात बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.